जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा वैभव सवंडकर पाटील. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओचा आपला टॉपिक होता छत्रपती शिवाजी महाराजांना कोठे कोठे धन सापडलं. आणि आपण कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगितलं पण छत्रपती शिवाजी महाराजांना दोन ठिकाणी धन कुठे कुठे सापडलं. तर आणि आपण जर हा व्हिडिओ जर पाहिला असेल तर सर्वांनी पुढे जर तुम्हाला व्हिडिओ जर पाहायचे असतील तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण काल सांगितलं तोरण्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांना 22 घागरी आणि 4 कढया भरतील एवढं सोनं सापडलं. परत प्रबळगडावरील धन पण तुम्हाला मी सांगितलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना शेवटचं धन कुठं सापडलं आणि शेवटचं धन माझ्या छत्रपती शिवाजी धन हे व्याघ्रगडावर सापडलं. आणि त्या किल्ल्याचं नाव आता आहे वासोट्याचा किल्ला. एवढा प्रचंड आणि बिकट असणारा वासोट्याचा किल्ला, हा किल्ला माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केव्हा जिंकला माहिती आहे? जेव्हा माझे छत्रपती शिवाजी महाराज या सिद्धीच्या वेड्यात अडकले होते आणि दुसरीकडून हा शाहिस्ते खान लाल महालात मुक्काम ठोकून बसला होता, तेव्हा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी हा वासोट्याचा किल्ला जिंकला आहे. आणि त्याच वासोट्याच्या किल्ल्यावर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना 4 घागरी मोहरा सापडल्या. आणि हे धन माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या विरोधात वापरलं. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही कोणता नव्हे कोणताही प्रसंग घ्या, प्रत्येक प्रसंग मृत्यू आहे. अरे कारण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, अरे जो माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही कोणता नव्हे कोणताही प्रसंग घ्या, अरे प्रत्येक प्रसंग हा मृत्यू आहे. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना जाऊन 350 वर्ष झाली, अरे तरी पण आमच्या राजाला आम्ही विसरू शकत नाही. अरे कुठून तरी दूरवरून किलकारी ऐकू येते छत्रपती शिवाजी महाराज की, आणि आमच्या ओठातून आपसूक जय कधी बाहेर पडतं हे आमचं आम्हालाही कळत नाही. जणू का आमच्या धमन्यातून सळसळणाऱ्या रक्ताच्या थेंबा थेंबांमध्ये अरे राजा शिव छत्रपती अजून जिवंत आहे. अरे माझ्या राजांना जाऊन 350 वर्ष झाले तरी पण आम्ही आमच्या राजांना विसरू शकत नाही. अरे या मातीवर अरे कितीतरी राजे, कितीतरी सुलतान, कितीतरी सम्राट, कितीतरी बादशाह आले, पण जसे आले ना तसे निघून पण गेले. पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना अरे अजून पण कोणी विसरू शकत नाही. कारण याचं कारण काय आहे माहिती आहे का मित्रांनो? कारण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अरे ही रयत सुखी केली आणि बाकीचे जे बादशाह सुलतान होते ते या रयतेला लुटीत होते, मारित होते. पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अरे जो हे 50 वर्षाचा कालखंड आहे, त्या 50 वर्षाच्या कालखंडामध्ये फक्त आणि फक्त ही प्रजा अरे सुखी कशी राहील याचाच विचार केला. अरे त्यामुळे आज पण अरे प्रत्येकाच्या घराघरामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो लागले.
अरे का विसरू शकू आम्ही आमच्या राजाला? अरे आम्ही आमच्या राजांनी का कमी केले का? अरे जेव्हा तुम्हाला एक प्रसंग सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अरे पुरंदराचा वेढा तुम्हाला समजायला माहिती आहे. अरे पुरंदरावर होता माझा सर्जा मुरारबाजी. मुरारबाजी आणि दिलेर खानाचं युद्ध झालं. दिलेर खानाचं युद्ध झाल्यानंतर दिलेर खानाने हा मुरारबाजीचा पराक्रम पाहिला आणि लगेच थप्प झाला. सर्व फौजेला सांगितलं थांबा आणि मुरारबाजी उपास जवळ गेला आणि मुरारबाजीला सांगितलं, तुला काय पाहिजे? तुला जे पाहिजे ते मी तुला द्यायला तयार आहे, पण उगाच काय या किल्ल्यासाठी आपला जीव गमावतोस? ये बादशाकडं, ये आलमगीर बादशाकडं, तुला मागील ती पदवी देऊ. असं म्हटल्यानंतर चवताळला माझा मुरारबाजी. अरे आणि या दिलेर खानाला म्हणाला, अरे माझ्या राजांनी मला काय कमी केलंय? काय केलंय माझ्या राजांनी कमी? आणि तुझ्या बादशाची चाकरी करायला आम्ही का नोकर नाही? आम्ही आमच्या राजांचे अरे मावळे आहोत, मावळे. या मातीत अरे मरून जाऊ तरी सुद्धा मागे हटणार नाही. आणि त्या क्षणी या मुकरबने मुरारबाजीला बाण मारला आणि मुरारबाजी मातीत पडले. या मातीनं माती उंच, या श्वासानं माती उंच उडाली आणि या उंच उडालेल्या मातीला माझा मुरारबाजी सांगत राहिला, अरे जाऊन सांगा माझ्या राजाला, हा मुरारबाजी गेला, मातीत मेला, पण नुसता मातीत नाही मेला तर मातीसाठी मेला. अरे मातीत मरणारे कित्येक असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त मराठे असतात, हे सांगत गेला आणि मुरारबाजी नावाचा अध्याय संपला. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा प्रभाव एवढाच की अरे माझे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे एवढे कट्टर होते, कारण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळ्या अशी कशाची फिकीर नव्हती. कारण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याला माहिती होतं, अरे आपण जरी मेलो ना तर माझ्या पोराबाळाची काळजी घ्यायला छत्रपती शिवाजीराजे हे तयार आहेत. आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या पोराबाळाची काळजी करतात. नाहीतर सांगा ना हो, सांगा ना, आपल्या सिद्धी जोहरच्या वेढ्यात सिद्धी जोहरने जेव्हा वेढा टाकला तेव्हा शिवा काशीद नावाचा एक नाविक होता. त्याने एक मिनिट आणि त्यानं कसलाही विचार न करता थेट या सिद्धीला सामोरे गेला. परत पुढचा प्रसंग घ्या, बाजीराव पुढचा बाजीप्रभू देशपांडे. अरे बाजीप्रभू देशपांडे थोडा पण विचार केला नाही आपल्या मुलाबाळांचा. का केला नाही? कारण त्यांना माहिती होतं माझा राजा माझ्या मुलाबाळांना काहीच कमी करणार नाही. अरे त्यामुळे ते हसत हसत बाजीप्रभू या घोडखिंडीमध्ये मरण अखेरचा श्वास घेतला.
असा प्रत्येक आणि प्रत्येक प्रसंग घ्या, प्रत्येक प्रसंगामध्ये अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी अरे आपापली कामगिरी बजावली आहे, कसल्याही गोष्टीचा विचार न करता, कारण त्यांना माहिती होतं अरे आमचे राजे आम्हाला कसल्याही गोष्टीची फिकीर पडू देत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला मी जे सांगण्याचा प्रयत्न केला आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नवीन टॉपिक आपण घेणार आहोत. तर एवढं सांगून इथेच माझा जय शिवराय, जय.